नांदेड जिल्ह्यातील वडार समाजाच्या वतीने S.T आरक्षणासाठी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दगडफोड आंदोलन करण्यात आले. दगडमाती काम करून देशाच्या व राज्याच्या प्रगतीचे गणक असणारे दळणवळणाची रस्ते, टोलेजंग प्रशासकीय इमारती, सिंचनाचे धरणे, गड किल्ले व मंदिर बांधणारे वडार समाज आरक्षणापासून वंचित असून आज दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नांदेड येथे आरक्षणासाठी दगडफोडो आंदोलन करण्यात आले. यावेळी नांदेड जिल्ह्यातील तमाम वडार समाजातील सर्व कार्यकर्ते व वडार समाजातील लोक उपस्थित होते.
म्हणजे दळणवळणाची रस्ते, सिंचनाची मोठे मोठे धरणे आणि टोलेजंग प्रशासकीय इमारती, गड किल्ले, पर्यटन स्थळे निर्माण करणारा वडार समाज आज हलाखीचं जीवन जगत आहे. या वडार समाजाला शासन, प्रशासन आणि लोकप्रतिनिधींकडून दुर्लक्ष झालेलं आहे, त्यांना न्याय मिळालेला नाही. या न्यायासाठी वडार समाजाला आरक्षण आवश्यक आहे. मोठमोठ्या राजा रजवाड्यांना, पाटील पाण्यांना, सत्ता कायम सत्ता असणाऱ्यांना आरक्षण दिलं जात आहे, पण वडार समाजाला अद्याप आरक्षण नाही. म्हणून वडार समाजाला जो हक्क आहे, ज्याचं आदिवासी जीवन आहे, जे वडार समाजाला आदिवासीचा दर्जा देऊन या ठिकाणी आदिवासी विभागाचं उपवर्गीकरण करावे आणि नांदेड जिल्ह्यातील आपले अनेक मागण्या आहेत, जिल्हाधिकारी पातळीवर त्या मागण्या मंजूर कराव्यात आणि वडार समाजाला सरसकट आदिवासी प्रवर्गामध्ये समावेश करावा. म्हणून आज आमचा व्यवसाय दगड मातीचा व्यवसाय आहे. दगड फोडून आम्ही प्रतिकात्मक आज या ठिकाणी आंदोलन करीत आहोत.